आण दे, आणला का चहा? चहा बनवायला एवढा उशीर लागते का? किती वेळची वाट पाहू राहिलो मी चहा प्यासाठी. मला जायचं आहे ना बाहेर, तुला माहीत आहे ना?
हो बाप्पा, मला माहीत आहे तुम्हाला बाहेर जायचं आहे, पण कुठं चालले?
चाललो एका जणाला भेटायचं आहे.
कोण आले बाप्पा?
ते नाही का बाबा, जयवंतराव नाही का, त्याला भेटायला चाललो.
काय बाप्पा, जेवण पाहुले कोण भेटायला चालले तर?
आता हेच आता पैसे अदल्याचं हां पाणी लागेल.
हो बाप्पा, पैसे आदल्याचं पा बाप्पा लवकर आनंदीचं लग्न काढा म्हटलं. सर्व लोक मला विचारू आले, आनंदीचं लग्न काही करता, आनंदीचं लग्न काही करता. काय सांगू मी लोकाईले?
काय सांगू म्हणजे त्याला सांग ना, आमच्या वावरातला कापूस निघायचा राहिलेला आहे म्हणा, पुरा कापूस निघाला, चांगला भावाला की इकून टाकून मग लग्न करू पोरीचं. मग काय काही चारा नाही ना आपल्याजवळ दुसरा.
म्हणून म्हणत होती मी, आनंदी लहान होती ना तेव्हापासून तुमच्या मागे लागली होती. हां, पैसा जमा करावं पोरीच्या लग्नासाठी, पैसा जमा करावं पोरीच्या लग्नासाठी. तुम्ही कायचे ऐकतं बाप्पा, तुम्ही कायचं ऐकलं? तुम्ही ना जर पैसे जमा करून ठेवलेच ते पहिलेच थोडे थोडे, तर आता हा टाईम नसता आला. तुम्हाला तर दुसरीच धुंद होती बाप्पा.
कायची धुंद होती, पुरा पैसा घरातच तर लागत होता. हां, आपल्याला आपण आहो बापा कास्तकार, कधी वावरात पीक होते कधी नाही होत, मग कसं करणार? काहून मला नव्हतं वाटत का पैसा जमा करा म्हणून, पण पैसा जमा राहतच नव्हता तर काय करणार, काय करणार?
बरं झालं बाप्पा, एकच पोरगी आहे, डबल एक असती तर.
हां झालंच असतं काही ना काही.
पण ऐकलं असतं काय झालं असतं माया, पहिलेच थोडा थोडा पैसा जमा केला असता तर आज आपल्याला कोणाच्या समोर हात नसता फैला लागला म्हटलं.
अरे हो,
जर युवायाचा फोन आला आपल्या, हां, की म्हटलं की लग्नाची तारीख काढा, मग काय सांगसान त्याला, काय म्हणसान, आमच्या जो पैसा नाही आहे आताशी आम्ही लग्न नाही काढत.
येईन तेव्हा येईन फोन, सध्या आला का तेव्हाच्या तेव्हा पाहू मग.
हो बाप्पा, तुमचं तर तेच असते, जेवाच्या तेव्हा पाहू, जेवाच्या तेव्हा पाहू. हां, पहिलेपासूनच विचार करून ठेवा लागत असते या गोष्टीचा. तुम्ही कायच्या ऐकता बाप्पा माये, तुम्ही नाही ऐकत, तुम्ही आपल्या मनाचंच करत राहता.
जाऊ दे, जास्त बकवास नको करू, दे मला चहा दे, चहा बी थंड उराला.
घ्या बाप्पा चहा घ्या. मी काय म्हणतो आनंदीचे बाबा, आता तुम्ही जेवण भावले भेटायला चालले ना, तर थोडेसे शिल्लक पैसे मागसान बापा. हां, आता आनंदीचं लग्नही करावं लागते ना, लग्नासाठी बी मागून पैसा पैसे.
हो त्याच जुगाडमध्ये चाललो मी, पाहतो आता बोलतो काय म्हणते भाऊ तर. हां मागून पाहतो थोडे पैसे, 20-30 हजार 50,000 जेवढे दिले तेवढे. त्याला म्हणे पुढच्या वर्षी देऊन देईन तुझे पैसे, व्याजानं काही घ्यायला नाही पुरत बापा, व्याजाचा पैसा काही पुरत नाही आणि काही फायद्याचा नाही आहे तो व्याजाचा पैसा घेऊन, म्हणून तुम्ही बिना व्याजानं देतो म्हणे तो. आता काय माहीत किती देते आणि किती नाही, मागून पाहतो त्याले.
मी काय म्हणतो, 1 लाख मागून पा, 1 लाख मागितलं तर 70-80 हजार तर देईन, कारण की आता ते लोक आहे बापा टँडर, आणि आपल्याला त्या हिशोबानं लग्न करावं लागेल ना, थोडंफार चांगलं तर करावं लागेल. त्याचे टँडर पाहुणे येतील तर थोडं त्याची सोय तर झाली पाहिजे ना.
अवा टँडर नसते ते, स्टँडर असते.
हां हां, तेच तेच. <laughs>
तुला काय वाटते, तुला फिकर आहे आनंदीच्या लग्नाची, मला काही फिकर नाही आहे.
नाही तसं म्हणणं नव्हतं माया, पण मला लोकही विचारतात ना बापा, कधी करता पोरीचं लग्न, कधी करता आनंदीचं लग्न.
कोण विचारते हो तुला, कोण विचारते?
ते संगीताताई, हां, किती वेळा विचारते मला, आनंदीचं लग्न करा, आनंदीचं लग्न करा.
पहिले म्हणा थांबा म्हणा, करतो म्हणा, पैसे सोने म्हणा आमच्याजवळ.
हो पण आता विचारतीनच ना लोक.
बरं बरं ठीक आहे, मी चहा पितो आणि निघतो मी, पाहतो पैसे मागून देते का तो.
हो बापा, लवकर जा आणि लवकर या.
पाहतो ना एखाद्याची गाडी सापडते का. आता कापूस नाही आणायला की का विकायला?
मी काय म्हणतो, कापूस येऊ द्या, जमा करून ठेवून देऊ, पुरा कापूस निघू दे आपल्या वावरातला, मग एकखट्टा ऐकू. हां, मग ते थोडा थोडा करून काय मग मग एकखट्टा शिकू, जमा करून राहू दे आपल्या त्या वावरातल्या घरामध्ये.
हो तसंही चालते आहे ना. मी म्हटलं गावातलं असेल कोणी त्याचा कापूस नाही तशीन तर मग हा त्याच्या गाडीत नाही आपल्याला टाकून घेऊ.
नाही नाही, राहू द्या राहू द्या, एकखट्टा शिकू आपण.
बरं बापा तू म्हणशील तसं.
अरे आनंदी, तू कधी आली? बस आताच आली. झाला का तुझा अभ्यास? होय झाला झाला. आई बाबा कुठं चालले तर? कुठं नाही हो, तुला काम आहे का काही? नाही नाही, काही काम तर नव्हतं, असंच विचारलं. चाललो म्हणे, म्हटलं कुठं चालले? हो आपले जगवंत काका नाही का, त्याला भेटायला चालले, काही उसने पैसे मागतो म्हणे. काय ले बाई, उसने गिसने पैसे मागा लागते? हां, काही मागू नका. नाही हो बाई, तू लग्नही करा लागते ना, लग्न करणं का तोंडाचं आहे का माय, लय पैसा लागते ना. काय ले, आपली जशी हैसियत आहे, जेवढी अवकात आहे तसं लग्न करू. काय ले इथून तिथून उदार पादार घेऊन लग्न करायचं? हां, जसं आहे तसं आहे तसंच लग्न करा. नाही हो माय, तू सासरवाडीवालेला टँडर आहे बापा. नाही नाही, त्याची बराबरी तर झाली पाहिजे ना. टँडर आहे त्याच्या घरचे, हां आपलं इथं जसं आहे तसं आहे. नाही नाही बाई, तुला नाही समजत, तुला नाही समजत. तुझं लग्न झाल्यावर तू सासू तुला मग टोमणं मारीन, म्हणे त्या मायबापानं असं लग्न केलं तसं लग्न केलं, आमची सोय नाही झाली, हे नाही झालं ते नाही झालं. तुला नाही समजत, नाही समजत तुले. म्हणून चांगलंच लग्न करू बापा. पैसे लागले तर लागू लागले, भरू आम्ही. कर्ज झालं काय होईन, थोडंसं कर्ज होईन, भरू ना कर्ज. हां, काय काम आहे आम्हाला? पण आई कशाला एवढा तामझाम? राहू दे राहू दे, तू काही विचार करू नको, पैशा पिशाच्या बाऱ्यात काही विचार नको करू तू. नाही हो आई, कायले एवढं कर्ज आणि बिर्ज करता? हां राहू दे.
बाई आनंदी, एकूण ते एक तर पोरगी आहेस तू आमच्यासाठी. हां, आणि एक पहिलंच लग्न आहे बा आमच्या घरचं, डबल लग्नही नाही आमच्या घरी. हां, आमच्या मनातल्या हाऊस तर पुऱ्या झाल्या पाहिजे. नाही नाही, तू बोल नको आम्हाला, आम्ही जसं करतो तसं करू दे. काही नाही कर्ज गिर्ज काही नाही, भरतो आम्ही पैसे, काय त्याच्यात नाही. मग आम्ही दोघं बुडाबुडीच राहू, कायच लागते बुडाबुडीला, काय खर्च लागते? भरतो मग आम्ही लोकांचे पैसे, तू टेन्शन नको घेऊ.
हो हो आनंदी, बाबा बरोबर बोलत आहे. टरलक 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 टरलक.
बाई आनंदी, फोन आला, उचल.
बा जगदीशजीचाच फोन असेल, बाहेर जाऊन उचलतो. हो हो बाबा उचलतो. हॅलो, बोला ना जगदीशजी, काय म्हणून राहिले?
मीच फोन करतो, तू तर कधी करत नाही.
अरे मी करणारच होती फोन, आता तुम्ही नसता केला ना, तुम्हीच करणार होते.
हो, कधी विचारलं की तसंच सांगतो मी करणार होती, करत गिरत काही नाही.
बोला ना, काय म्हणून राहिले?
काही नाही, असाच फोन केला होता. मी काय म्हणत होतो, तुझे बाबा मग कधी काढत आहेत लग्नाची तारीख? मग आईला फोन कधी करते तर?
थांबा ना आता, बाबा आता पैशाच्याच सोयीमध्ये आहे म्हणे, कापूस गिपूस निघला म्हणे आपला की विकतो म्हणे आणि मग लग्न करायचं म्हणे पोरीचं.
पण लवकर काढायला लावणं तारीख, तर बाबाचं काम नाही आहे का आईला फोन करायचं?
अरे हो करीन ना, करीन. बाबांनी केलं पाहिजे असं का पक्कच आहे का? काऊन तुमच्याही नाही करू शकत का?
अरे नाही, आई नाही करत, तुला माहीत आहे ना आई कशी आहे तर. आईले मान सन्मान हे खूप प्रिय आहे. आई म्हणते माझ्या मान मोठा, हां, तर त्या बाबालाच करायला लावशील.
नाही कायचा मान सन्मान मोठा, फोन केला आणि काय मान सन्मान कमी होते का?
हो, हे आपले विचार आहे, पण जुने लोक नाही विचार करत ना तसे. ते म्हणतात पोराच्या मायचा मान मोठा असते, तर जाऊ दे ना, कुठं नांदी लागतं. त्या बाबालाच म्हणशील फोन करायला.
नाही बापा, हे तर गलत आहे, पण गलत आहे. मग पोरीचा बाप आहे तर काय झालं?
तुम्ही एवढे शिकले सवरलेले आहे, तुम्ही तसंच विचार करता का?
अरे नाही, मी विचार नाही करत तसा, माझ्या तसा विचार नाही आहे. पण असं वाटतं की काय लय कलेश झाला पाहिजे, काय लय मन मोठाव, मग करू दे बाबालाच फोन.
बरं बापा, करीन ना माय बाबा करतील ना, थोडंसं पैशात सो लागू द्या, कापूस गिपूस विकू द्या, मग करतील.
बरं ते सर सोड. कसं अभ्यास गिभ्यास कसं चालू आहे?
हो, अभ्यास गिभ्यास तर चांगला चालू आहे, पण का हो मला एका गोष्टीचं टेन्शन आलं पाहिजे ना.
कोणतं टेन्शन?
हेच तुम्ही म्हणता की शिक्षण कर, हां लग्न झाल्यावर बी शिक्षण चालू ठेवशील. आता मी करू तर राहिली बा अभ्यास गिभ्यास सर्व, पण का हो आता मला माझी फायनल एक्झाम येणार तर तेव्हा तर लग्न होऊन जाईन तोपर्यंत आपलं. तुमची आई मला कॉलेजला जाऊ देईन का, देऊ देईन का एक्झाम?
काहून असं काहून म्हणताय तू? कधी तसं तुला म्हटलं नाही मला.
मला तर आता एकदम विचारच आला. तुम्ही म्हटलं ना तुमची आई म्हणते की मी पोराची माया माया मान मोठा आहे असं तसं, हां तुमची आई एवढी जुन्या विचाराची आहे तर सुनीले शिकू देईन का, शिकू देईन समोर?
काहून नाही शिकू देत? मी म्हणत आहो ना शिकायचं, तर आईचं काय आहे त्याच्यात नाही?
कायचं बापा, तुम्ही तर एक शब्द नाही बोलू शकत तुमच्या आईले, तुम्ही तर तुमचे विचार नाही मांडू शकत आईसमोर, आणि तुम्ही लगे एवढं म्हणसान का? मला तर तोच विचार पडला.
एवढा काय विचार करतं, जायच्या तरी पाहत बसू. आता तू हे चालू ठेव तू अभ्यास करणं.
नाही मला कसं वाटतंय समोर चालून घरात भांडण नाही झाले पाहिजे, नाही तर मी एवढा अभ्यास गिभ्यास करेन, तुमच्या आई म्हणेन काही कॉलेज करायची काही गरज नाही आहे, काही पेपर द्यायची गरज नाही आहे, मग माझी पुरी मेहनत तर गेली ना वाया.
नाही नाही, आई नाही म्हणत अशी, तू टेन्शन नको घेऊ, मी बरोबर बोलतो आई संग.
काय माहीत बापा आता काय होते आणि काय नाही तर.
तू कशाला एवढी टेन्शन घेऊ राहिली? मी याव ना.
हां तुम्ही तर आहे म्हणा.
मी याव ना, तू कशाला टेन्शन घेते एवढी?
हो तुम्ही असल्यावर मला कायचं टेन्शन. काय माहीत बापा काय झालं आणि काय नाही तिकडे तर. आता काऊन नाही आली अजून काय माहिती, मग काय झालं असेल, काय म्हटलं असेल त्या माणसानं, मला तर टेन्शनच आलं. आताही नाही आली अजून, आताची तर वाट पाहू राहिली मी किती वेळची. कधी येते बापा हे आता आलीच नाही अजून, फोन केला तर फोनही बंद आहे. काय झालं आणि काय नाही, काय सांगितलं काय नाही त्या माणसानं, मला तर टेन्शनच आलं. किती वेळची वाट पाहू राहिली मी, आलाच नाही अजून. <laughs> जाऊ दे बापा, जा तिकडे. हां सोडा मग हात सोडा, हा तिकडे तुम्ही जा लवकर इथून. <laughs> जाणं वावरात जाणं, तुम्ही काय करू राहिले इथं, जाणं. <laughs> मग हात काय पकडला, सोडा ना बापा सोडा ना. माय बाई व, एवढे काले खिदडू राहिली चंद्रिका. माय बाई व, तिचा हात पकडला का लगे येईना, बाप रे बाप. जाऊ दे बापा, मी काही नाही म्हणत, मी अजून काही म्हणेन आणि राहुलजी मध्येच बोलतील. हां राहुलजीच्या डोळ्यावर पट्टी पडेल आहे चंद्रिकाच्या खोट्या प्रेमाची. नाही नाही जाऊ दे, मी काही नाही म्हणत. सोडा ना बापा मा हात, जाणं जाणं वावरात नाही.
चंद्रिका, तुला सोडून वावरात जाच नाही वाटत मला.
चला जा इथून, जा लवकर. पाय ना किती ठाकूर राहिले, किती ठाकत आहे ते. चला व्हा बरं लवकर, जा वावरात नाही जा.
तुला सोडून वावरात जात वाटत नाही, पण आता जा लागेन, आता काम आहे ते तर करावंच लागेल.
हो मी बी तेच म्हणत आहे, जा लवकर.
बरं ठीक आहे म्हणतो, संध्याकाळी तयार राहशील, आपण पाणीपुरी खायला जाऊ.
हो हो तयार राहीन मी, तयार राहीन.
चल जातो मग मी वावरात.
हो, जा जा लवकर. हे पाय ना कशी पाहू राहिली, हिची किती जाऊ राहिली, <laughs> हे किती जात आहे पाहिजे. <laughs> मला काय करावं लागते, मी तर मालकीन होणार आहे या घराची, मला काय करावं लागते हिचं. <laughs> चंद्रिकाला म्हणा हसून घे म्हणा, आता जितका हसा जाय तितका हसून घे म्हणा. तू हे बी रडायचे दिवस समोर आलेले आहे म्हणा, जवळच आहे आता तुझे रडायचे दिवस. आता जेवढी हसू राहिली ना तेवढं रडा लागेल तुले. आपण जेवढं हसलो ना तेवढं आपल्याला रडा लागते, म्हणून तू तू हसून घे, मग तुला हसायचा मौकाच नाही भेटेल. माझ्यासाठी ते या घरात नाही राहणं मुश्किल झालं, राहूशा नाही लागत आहे मला. बाई सोनू, अ बाई सोनू, अरे आता तुम्ही किती वेळची वाट पाहू राहिली मी तुमची, आता आल्या तुम्ही, तुमचा मोबाईल काऊन स्विच ऑफ आहे? हो सांगतो काऊन स्विच ऑफ आहे, तू काऊन एवढी नाराज आहे, काय झालं तुले? काही नाही झालं आता, सोडा ना ते गोष्ट.
बाई, माहीत आहे मला तू काऊन नाराज आहे, माहीत आहे मला. पण आता तू टेन्शन नको घेऊ. आता तू नाराजी नाराज नाराज राहायचे दिवस गेले आता. हां, लवकरच तू चांगले दिवस येणार आहे, तू खुश राहशील. हे चंद्रिका आपल्या घरातून चालली जाईन. हां, चालली जाईन ते लवकर. तिचा आता बंदोबस्तच बसत आहे. खरं काय त्या? म्हणजे काय, मला काही समजून नाही राहिलं. काय म्हणून राहिला तुम्ही? काय झालं तर तिकडे? काय सांगितलं त्या माणसानं? सांगितलं का, दिले का काही सबूत? नाही नाही, सबूत नाही दिले सध्या ते ना. सबूत आता जमा करा लागेल. आता आपल्याला माहीत पडलं, तिची हकीकत पुरी माहीत पडली आता आम्हाला. हां, आता तिचा लवकरच बंदोबस्त बसेल, टेन्शन नको घेऊ तू. सांगा ना आता, सांगा ना काय झालं तिथं तर. बाई, साऱ्या गोष्टी इथंच करता का? चल मा रूममध्ये चाल, इथं त्या तसं ऐकून गिकून घेईन तर. चल मा रूममध्ये आता, चला चला. सांगा ना आता काय झालं तिथं तर सांगा ना. हां, मला त्याला उत्सुकता होत आहे बाप्पा ऐकायची. सांगा ना काय झालं तर. सांगतो ना, सांगतो, धीर धर ना थोडा. आता लय धीर धरला, आता लय धीर धरला, आता बिलकुल धीर धरणं होत नाही आहे. शपथ ना सांगतो तुम्हाला, माझ्यानं बिलकुल सहन नाही होते आता. माझ्या डोक्याच्या वरून पाणी चाललं. बाई, एवढं सहन केलं तू ना, आता थोडंसं अजूक सही. त्या तुमच्यासाठी म्हणणं असं नाही, पण मायावर बीतत आहे. मला सहन करणं किती भारी झालं असेल माया मला माहीत आहे. हो बाई, बरोबर म्हणत आहे तू. थांब ना आता, तिच्या बजेटच बसते ना. थांब ना, थोडंसं धीर धर. हो, पण तिथं काय झालं सांगा. बाई ना, तुला काय सांगू, त्या माणसानं काय सांगितलं तर तो माणूस सांगे म्हणे, हिनं म्हणे गावात एक सावकार आहे म्हणे, त्याच्यापासून 10 लाख रुपये लुबाडले म्हणे आणि गावातल्या लोकांचेही पैसे घेतले म्हणे. बीशीचे कोणाला म्हणे RD खोलून देतो, RDचे मायचं सोनं लाणं घेऊन पुरा पैसा घेऊन पाहून गेलती म्हणे. हे मुंबईला पाहून गेलती, मुंबईले मुंबईला पाहून गेलती म्हणे. आणि 10 लाख रुपये कोण्या माणसाचे लुबाडले तर? त्याला प्रेमजालमध्ये फसवलं का? हा, त्याला प्रेमजालमध्ये फसवलं होतं, जसं आपल्या राहुलले फसवलं तसं. जो तुला सांगतो, तो जो माणूस आहे ना सावकार, एक नंबरचा गुंडा माणूस आहे म्हणते, एक नंबरचा गुंडा आहे. आणि ते त्याला इनं लुबाडलं. हां, 10 लाख रुपये घेतले म्हणते त्याच्यापासून, त्याचे 10 लाख रुपये घेऊन पाहिली आली. माय बाई आता हो का व? मग नाही तर काय, असे नाही नाही म्हणता म्हणता 20 एक लाख रुपये घेऊन मुंबईला पायाली ती हे. माय बाई आता हे मुंबईला कोण पायाली होती तर? तेच हिरोईन बनायला पाहिली होती. हिरोईन बनायचं होतं निले हिरोईन. हिनं गावातल्या लोकांना लुबाडला आणि मुंबईला गेल्यावर तर मुंबईच्या लोकांनी लुबाडला. एक माणूस भेटला होता म्हणे इले की तुला हिरोईन बनवून देतो म्हणे मी, मला पैसे पाहिजे म्हणे. तर इले वाटलं बाप्पा बनवून देईन हिरोईन. इनाही पैसे देऊन दिले आपल्या जवळचे दिले आणि तो पाहून चालला गेला. हां, आणि मग हे इकडे आले आणि इकडे असे कामं करायला लागली. बापा रे, हे तर खासच आहे मग. खासच म्हणजे सुपर खास आहे ते, सुपर खास. म्हणजे म्हणजे तुला सांगतो ना, अजून एक गोष्ट आहे ना तिची. ते तिचं लग्नही झालं होतं म्हटलं, लग्नही झालं होतं तिचं, नागपूरला दिलं होतं तिले. आणि तिले 3-4 वर्षाचं एक पोरगा आहे म्हटलं. हां, वाटतं तिले पाहून तिला 3-4 वर्षाचं पोरगा असेल म्हणून? नाही आता बिलकुल नाही वाटत. मग नाही तर काय, 3-4 वर्षाचं पोरगा आहे तिले, ते पोरगं सोडून पायाली. कशी बाई आहे तर कसं बापा. नवऱ्याला सोडलं हिरोईन बनासाठी, पोराला सोडलं हिरोईन बनासाठी. तिला हिरोईन बनायचा हिरोईन. माय बाई आत्या, मी काय म्हणतो आत्या, तो गावातला सावकार आहे का नाही, तो ढूंढतच असेल ना इले. 10 लाख रुपये घेतले तर त्याला जाऊन सांगून देऊ ना आपण. नाही नाही बापा, शांती नाही म्हणते, शांती म्हणते अशा गुंड्या लोकांच्या नादी नाही लागायला पुरत म्हणते आपल्याला म्हणते. तिचा नवरा आहे ना म्हणते, तिच्या नवऱ्याला ढूंढू म्हणते आपण नागपूरहून. हां, आणि त्याच्याजवळ असेल ना लग्नाचे फोटो गिटो सबूत गिबूत काही. आणि मग राहुलला सांगू म्हणे की हिचं लग्नही झालेलं आहे, इले एक पोरगही आहे आणि हिरोईन बनासाठी पाहून बी गेलती, काही चांगली बाई नाही आहे असं मग सांगू त्याला आपण. हां, मग त्याला यकीन होईल. तर ते तिचा नवरा भेटला ना, तिच्या नवऱ्यालेच ते सबूत म्हणून त्याच्यासमोर हजर करू राहुलसमोर. त्या गुंड्याच्या नादी कोण लागेन हो माय? आपण का गुंड्याच्या नादी लागणार लोक दिसतो का?
आणि तो सांगे, तो जो खबरी होता ना, तो सांगे म्हणे इले म्हणे तो नाही का सावकार, तो ढूंढत आहे म्हणे, आणि जर भेटली म्हणे हे त्याले तर तो जागीच गोळी मारीन म्हणे तिले. शांती म्हणे नाही ना म्हणे बाप्पा, कोणाचा जीव घेऊ घ्यायचा नाही म्हणे आपल्याला म्हणे, तिला 420च्या केसमध्ये जेलात नाही टाकायचं आहे म्हणे, म्हणून त्याच्या नादीच नाही लागायचं म्हणे, तो खतरनाक माणूस आहे, आपण तिच्या नवऱ्यालाच ढूंढू. पण त्याच लायकीची आहे ते, हां त्या सावकारले सांगायच्याच लायकीचे आहे, त्याच्याच हातात नाही द्यायच्या लायकीचे आहे पण ते. हो हाय, पण आता काय आपल्यात बी एक माणूस की आहे ना. हो आत्या, कसा आपल्यासोबत किती कोण खराब केलं तरी आपण कोणासंग एकदम जास्त खराब नाही करू शकत. हां आपला स्वभाव नाही आहे तो. हो आत्या. का हो आत्या, मग शांता आत्या कधी ढूंढते मग तिच्या नवऱ्याले? बना तोंडाचा आहे का ढूंढणं, नागपूर का छोटा आहे का? त्या माणसाला सांगितलं जो खबरी होता ना, तिच्या नवऱ्याचा नंबर गिंबर द्या म्हटलं बाप्पा, त्याला फोन करतो आम्ही, हां त्याचा पत्ता गीता विचारतो, मग त्याला भेटायला जातो. काय म्हणे तो मग तो? हां तो म्हणत होता की उद्यापर्यंत देतो म्हणे नंबर म्हणे, त्याचा कुठून तरी शोध लावतो म्हणे, देतो म्हणे नंबर, तुम्ही चिंता नका करू म्हणे काकू. मग शांता काकू जाईन का त्याच्या घरी? हो ना मा जाईन ना, मी जाईन, शांती जाईन, आणि ते कलाबाई आहे ना कलाबाई, हां तिची सून कलाबाई ते बी येतील. माय बी कलाबाई कोण आहे ते काली उराले. हां जसं राहुलले फसवलं तसं त्या कलाबाईच्या पोराला फसवलं हो माय, तोही बिचारा कर्जबाजारी झाला, पुरं इकाक केलं त्यानं, पुरं गहाण आहे, वावर गहाण आहे, घर गहाण आहे, हां व्याजानं पैसे घेतले गावातून आणि त्या चंद्रिकाला दिले. नाही बाई हो, किती लोकांचे घरं खराब करीन होय चंद्रिका, किती लोकांचे घरं खराब करीन. तेच तर माय, तेच एक बाई आहे पण किती लोकांचे घरं खराब करू राहिली हे तर आपल्याला माहीत झालं एक दोन लोकांच्या बाऱ्यात. अजून किती लोकं अशी नसते की त्यांचे घरही नका बरबाद केले असेल पुरे. हो पण हिचा बंदोबस्त लवकरच बसवा लागेल, लवकरच बसवा लागेल आता. आता तू टेन्शन नको घेऊ, बिलकुल नको घेऊ टेन्शन. हां तिचे दिवस आता भरत आलेले आहे. पण आता तो सावकार कोण असेल बरं, कोण असेल तो सावकार? हो बाई लय खतरनाक माणूस आहे म्हणते तो, लयच खतरनाक आहे. बाप्पा तुम्ही म्हणत आहे तर मला असं वाटत आहे खतरनाक असेल म्हणून. एवढा खतरनाक माणसाला हिनं झासा दिला म्हणजे किती नवाईची गोष्ट आहे. मग नाही तर काय माहीत.
सेठ, झालं आमचं काम, आता जातो आम्ही आता. झालंय का लगे काम? हां, पैसे का तुम्ही फुकाचे घेता का, फुकाचे घेता का पैसे? नाही सेठ, आता 5 वाजले ना, हां 5 वाजेपर्यंत काम असते. झालं ना आता आमचं काम, जातो ना आम्ही. 5 वाजले म्हणजे चालले का तुम्ही? हां हां, जोपर्यंत पुरं काम होत नाही तोपर्यंत जायचं नाही. मग तुम्हाला 8 वाजू का 9 वाजू इथं मला काम पुरं पाहिजे. पैसे कसे मी तुम्हाला देतो पुरे, तसं मला कामही पुरं पाहिजे माय. सेठ, 5 वाजता आम्हाला सुट्टी होऊन जाते ना. ते मला काही माहीत नाही, माझ्या जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत तुम्हाला सुट्टी नाही. चला करा काम. सेठ, आज घरी लवकर जायचं होतं, आज माझ्या पोराचा बड्डे आहे. बड्डे आहे तर काय करू मी? पुरं काम कर मगच जा. सेठ, आजच्या दिवस जाऊ दे आम्हाला लवकर, उद्या आम्ही जास्त वेळपर्यंत राहू, जास्त वेळपर्यंत राहू. उद्या पुरं काम केल्याशिवाय जाऊ नये. आजच्या दिवस जाऊ दे. बरं, आजच्या दिवस सोडू राहिलो, उद्या जास्त वेळपर्यंत राहावं लागेल तुम्हाला कंपनीत नाही? हो हो सेठ, हो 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 सेठ, उद्या आम्ही जास्त वेळ लोक राहू. आता आम्ही लवकर जातो, उद्या उद्या जास्त वेळ लोक काम करू. बरं ठीक आहे, जा तुम्ही. रामू चाल लवकर, चाल चाल चाल. ह्या सनकी सेठचा दिमाग घुमायच्या पहिले चाल, नाही तर अजून थांबून घेईन आपल्याला. म्हणूनच म्हणतो चाल लवकर. काय बाबा तुमचं चालू? हां काय चालू तुमचं? किती पैसे दिले मी तुम्हाला, किती पैसे घेऊन राहिले तुम्ही मापासून? पण त्या चंद्रिकाचा शोध तर तुम्ही अजून नाही लावला, अजून नाही लावला त्या चंद्रिकाचा शोध. कुठं लपून बसेल आणि कुठं नाही तर. किती पैसे दिले तुम्हाला, अजून तिचा शोध नाही लावू शकले तुम्ही.
कसं सेठ, जिकडे तिकडे माय माणसं फैललेले आहे, पण ही चंद्रिका आहे ना, ही लय चालाक बाई आहे. एका जागी सापडते आणि तिथं आम्ही गेलो की तिथून गायब होऊन जाते.
तिच्या घराचा शोध लावला बी होता आम्ही ना, पण घराला टाला आहे, आता ते घरीच नाही आहे.
काय एका बाईचा शोध नाही लावू शकू राहिले तुम्ही? आणि म्हणाले काय तुम्ही डिटेक्टिव्ह आहे म्हणता. कोणते डिटेक्टिव्ह आहे तुम्ही? असे कसे डिटेक्टिव्ह आहे? एका बाईले तुम्ही ढूंढू नाही शकू राहिले? हां, एका बाईले?
माया अवघ्या करिअरमध्ये एवढी चालाक आणि एवढी शार्प बाई मी कधी पाहिली नाही. हां, लय शार्प आणि लय चालाक बाई आहे ते.
तुम्ही डिटेक्टिव्ह आहे ना, तुम्हाला सर्व माहीत पाहिजे ना, सर्व माहीत असायला पाहिजे ना तुम्हाला, जासूस आहे ना तुम्ही.
ते आम्ही जास्तच आहो, आम्ही देव आहो का? हां, आम्हाला सर्व माहीत राहील.
बापा मी तुम्हाला सांगतो, आता मी तुम्हाला पैसे देणार नाही. जोपर्यंत तुम्ही मला चंद्रिकाचा शोध लावून देत नाही, चंद्रिकाचा पत्ता सांगत नाही, तोपर्यंत मी तुम्हाला पैसे काही देणार नाही रे बा.
बरं बरं सेठ, ठीक आहे.
सेठ, तुमच्यासोबत अर्जंट गोष्ट करायची आहे.
बरं, येऊ शकता मग आता तुम्ही.
हो हो सेठ, आता चंद्रिकाचा पत्ता लागल्यावरच येणार मी.
हो, चंद्रिकाचा पत्ता लागल्यावरच सांग. पैसे मागायचं यायचं असेल तर पैसे मागायला नको सांग, तुम्हाला ऑलरेडी खूप पैसे दिलेले आहे मी.
बरं, पैसे तयार ठेवसान तुम्ही, आता मी तिचा शोधच लावून येतो.
हो हो, तेच तुमच्यासाठी चांगलं राहील. नाही तर तुम्हाला माहीतच आहे मी कसा होतो, मी सनकी माणूस आहो. हां, माहीतच आहे मग तुम्हाला.
हो हो, ते का सांगा लागते का, ते सर्व माहीत आहे मला. चला बापा, इथून लवकर सटकायला पुरते. चला येतो मग सेठ मी.
हो, या या. काय म्हणा, काय खबर आहे, काय गोष्ट आहे, काय सांगू राहिला मला?
सेठ, मला आहे ना एक नवीन गोष्ट माहीत पडली, नवीनच गोष्ट माहीत पडली.
काय गोष्ट माहीत पडली तर?
आपल्या गावातनी काही लोक आले होते आणि ते आहे ना चंद्रिकाच्या बाऱ्यात विचारत होते, चंद्रिकाच्या मायबापाला बी भेटले होते, चंद्रिकाच्या बाऱ्यात विचारत होते.
काय? चंद्रिकाच्या बाऱ्यात विचारत होते? चंद्रिकाच्या मायबापाला भेटले होते का लगे? मग कुठं आहे ते माहीत आहे का त्याला?
ते तर मला काही माहीत नाही आहे, पण मला वाटते त्याला माहीत असेल. लय विचारपूस करत होते गावात नाही, लय लोकांना विचारलं, तिच्या मायबापाला विचारलं. हां, तिच्या मायबापानं काय सांगितलं का नाही सांगितलं माहीत नाही, पण तिच्या बाऱ्यात विचारपूस करायला आले होते. मला वाटते ते चंद्रिकाला ओळखतात, त्याला माहीत आहे चंद्रिका कुठं आहे.
कोण आहेत ते लोक, कोण आहेत?
सेठ, मी ना इन्फॉर्मेशन काढली त्याच्या बाऱ्यात, थोडीशी जानकारी काढली मी ना. ते जे बाई आहे ना, ते बाई शांताबाई आहे, शांताबाई, हंगामापूरची शांताबाई आहे ते.
काय मग शांताबाई कोण आहे तर काय तिच्या बाऱ्यात इन्फॉर्मेशन थोडी मग?
ते शांताबाई हां समाजसेवक आहे, हां समाजसेवाची कामं करते ते.
बापा, चंद्रिकाला कधीपासून समाजसेवक ओळखायला लागले? ते कधीपासून समाजसेवेच्या लाईनीत नाही घुसले?
ते काही माहीत नाही, पण शांताबाई लय प्रसिद्ध बाई आहे. हां, तिथले लोक ओळखतात. शांताबाई हमेशा चांगले कामं करत असते म्हणते.
कोण आहे शांताबाई, कोण आहे?
तर मी माहिती काढत असा.
मी काय म्हणतो,
काय म्हणता सेठ?
मी काय म्हणतो, शांताबाईच्या बाऱ्यात आता माहिती काढू नका, डायरेक्ट शांताबाईला उचला, डायरेक्ट उचला आणि इथं आणा मासमोर.
म्हणजे किडनॅप करायचं?
हो हो, शांताबाईला मासमोर आणा. मग इथंच पाहू काय करायचं काय नाही, काय विचारायचं आहे तर शांताबाईला डायरेक्ट मासमोर हजर करा शांताबाईला.
सेठ, आपल्याला माहीत नाही ना शांताबाई काहून तिच्या बाऱ्यात विचारत होती, तिचा पत्ता माहीत आहे का नाही आहे हे माहीत नाही ना आपल्याला.
माझ्यासाठी चंद्रिकाला पकडणं लय जरुरी आहे. माया ते 10 लाख घेऊन पयालेली आहे. चंद्रिकानं मला 10 लाखाला चुना लावला, मी लोकांना चुना लावतो, तिनं मला चुना लावला. हो, कसंही करून तिला पकडा. हां, त्याच्यासाठी शांताबाईला पकडा लागेल तर चालते, शांताबाईला किडनॅप करा, मासमोर आणा.
बरं सेठ, उद्याच मग, उद्याच करतो मी ते काम.
बरं ठीक आहे.
पण सेठ, शांताबाईला काही माहीत नसलं तर मग?
ते तर नंतरची गोष्ट आहे, पहिले तिला मासमोर हजर करा.
बरं सेठ, तुम्ही जसं म्हणसाल तसं.
चला जातो मग मी. हो, जाय जाय. चंद्रिकानं लय परेशान केलं मला, लय परेशान केलं. एक बार मला भेटली पाहिजे, तिची अशी हालत करीन की तिनं स्वप्नात बी नशीन सोसली. फक्त चंद्रिका मला एक बार भेटली पाहिजे, भेटली पाहिजे फक्त मला एक बार.